Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. ॲडव्होकेट अमोल पाटील राज्यस्तरीय आदर्श युवा पुरस्काराने सन्मानित. वागदरी येथे ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला त्यांचा सत्कार. नळदुर्ग प्रतिनिधी. वागदरी, तालुका तुळजापूर येथील युवा कार्यकर्ते ॲडव्होकेट अमोल राजकुमार पाटील यांना मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी वतीने दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय आदर्श युवा राजरत्न पुरस्काराने पुणे येथे आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात पद्मश्री विजयकुमार शहा, डॉक्टर जे सनी पीना राव विशाखापट्टणम, प्रसिद्ध साहित्यिक रमेश आव्हाड व ह.भ.प. श्यामसुंदर महाराज सोन्नर आदींच्या प्रमुख उपस्थितीत नुकतेच त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यामुळे वागदरी येथील ग्रामस्थ व मित्रपरिवारांच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला आहे. सामाजिक जाणीवेतून राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणारे वागदरी, तालुका तुळजापूर येथील कार्यकर्ते ॲडव्होकेट अमोल पाटील यांच्या कार्याची दखल घेऊन सदर पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आल्याबद्दल वागदरी येथील ग्रामस्थ व मित्र परिवारांच्या वतीने सरपंच ज्ञानेश्वर बिराजदार यांच्या हस्ते त्यांचा शाल, फेटा, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य महादेव बिराजदार, योगेश सुरोसे, प्रमोद बिरादार, भगतसिंह ठाकूर, दीपक धुमाळ, महेश बिराजदार, श्रीकर धुमाळ, सुरेंद्रसिंह ठाकूर, राचप्पा जिडगे, पोलीस पाटील बाबूराव बिराजदार, मल्लीनाथ बिराजदार, बालाजी बिराजदार, ग्रामपंचायत सदस्य दत्ता सुरोसे, नितीन बिराजदार सह ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 News जिल्हा संपादक, उस्मानाबाद, प्रवीण राठोड.
अमोल राजकुमार पाटील, जिल्हा उस्मानाबाद आणि यांचा पुरस्कार आहे आदर्श नेता राजरत्न पुरस्कार 2022.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.